जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी आशा नवनाथ रणखांबे. आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून उल्हासनगरमध्ये रॅलीचे आयोजन. 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवसाचे औचित्य साधून अपंग विकास महासंघ उल्हासनगर युनिटतर्फे आयोजित मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी अपंग विकास महासंघ संस्थापक अशोक भोईर साहेब यांनी रॅलीला सुरुवात केली. त्यानंतर उल्हासनगरचे अध्यक्ष राजेश साळवे यांनी रॅलीचे नेतृत्व केले. रॅलीमध्ये शेकडो दिव्यांग बांधवांचा समावेश होता. रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकातून झाली व महानगरपालिका येथे समारोप करण्यात आला. तेथे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, दिव्यांग विभाग प्रमुख या अधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे उल्हासनगर युनिट अध्यक्ष राजेश साळवे तसेच पंकज तिवारी, शैलेश मोरे, संगीता गरुड, सुनील सिंग लाबाना, रवींद्र आहिरे, प्रशांत निकम, अमित भालेराव, खलील अन्सारी, राजेंद्र गुप्ता, रत्ना कोचे, फोटोग्राफर ओमोस निर्मळ, दिलीप रोकडे, रमेश भीमरोट, चंदा भीमरोट यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
Rajesh Ghangaon साहेब आपला सन्मान करतात, आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर होतात आणि आपला सन्मान या कारणामुळे सगळ्या दिव्यांग बांधवाकडून आज त्यांना सर्वांना सर्वांतर्फे शुभेच्छा देण्यात येत आहे. त्यांनी त्या स्वीकारावं ही विनंती.
मी राजेश किसन साळवे, उल्हासनगर अपंग विकास महासंघ अध्यक्ष. आम्ही सर्वांच्या वेगळे यावर्षी एक विचार केला होता की एक शुभेच्छा पत्र छापून आजपर्यंत कधी कुणी केलेलं नाही, त्या पद्धतीने आम्ही आमच्या लेटर ॲडवर, अपंग विकास महासंघाच्या लेटर ॲडवर शुभेच्छा अशा दिल्या सर्व भारतीय नागरिकांना व त्यावर सर्वांचे नावं लिहून आम्ही प्रत्येक अधिकाऱ्यांना पोलीस स्टेशन उल्हासनगर 1 ते 5, पोलीस स्टेशन, सेंट्रल हॉस्पिटल, तसेच तहसीलदार ऑफिस, तहसीलदार कल्याणी कदम मॅडम असतील, नायब तहसीलदार बनसोडे साहेब असतील, यांना आम्ही शुभेच्छा पत्र दिलेले आहेत. सर्वांना काल 2 तारखेला शुभेच्छा देऊन आलेलो आहे. शेवटी आज आमची बाईक रॅली होती. बाईक रॅली सुभाष आपला छत्रपती शिवाजी महाराज चौक ते उल्हासनगर महानगरपालिका येथे येऊन समाप्त करण्यात आलेले आहे. त्यानंतर उल्हासनगर महानगरपालिकेचे अधिकारी, अतिरिक्त आयुक्त, आयुक्त आणि दिव्यांग विभाग प्रमुख यांना, <clears throat> जे दिव्यांगाशी संलग्न आहेत, अशा अधिकाऱ्यांना आम्ही शुभेच्छा पत्र देऊन ही बाईक रॅली इथून संपवलो आणि आम्ही समाप्त झाली असे जाहीर करतो.